शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज नगर येथे भव्य शिवध्वज डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या हस्ते लोकार्पित करण्यात आला आहे. शिवरायांच्या विचारांचा जागर व्हावा या उद्देशाने हा ध्वज उभारण्यात आला आहे. दरम्यान या प्रसंगी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी आजचा शिवराज्याभिषेक दिन म्हणजे मराठी अस्मितेचा आणि महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाची ओळख करून देणारा आहे, कारण आजच्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांनी कर्मकांड झुगारून रयतेचे राज्य स्थापन केले असं प्रतिपादन केलं. कळवा पूर्व येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याचा तसेच विचारांचा जागर व्हावा या उद्देशाने भव्य शिवध्वज उभारण्यात यावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने सुमारे बावन्न फूट उंचीच्या लोहस्तंभावरती वीस बाय तीस फूट आकारमानाचा शिवध्वज फडकवत ठेवण्याची संकल्पना डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी मांडली होती. शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून या शिवध्वजाचे अनावरण करण्यात आले. यावेळी आव्हाड म्हणाले की आजच्याच दिवशी जगात सर्वात आधी रयतेचं राज्य स्थापन झाले. या देशात जुलमी राजवटीविरुद्ध प्रथमच बंड करून मराठी अस्मिता जगाला दाखवून देणारे एकमेव राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. राज्याभिषेकाला विरोध करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून आपला राज्याभिषेक करून छत्रपती शिवाजी महाराज यांनी कर्मकांडाला दूर सारलं होतं. कर्मकांड नाकारून शिवरायांनी महाराष्ट्राचे पुरोगामित्व जगासमोर मांडलं होतं. या लोकार्पण सोहळ्यास अरविंद मोरे, माजी नगरसेविका वर्षा मोरे, माजी नगरसेवक राजेश खारकर, नताशा आव्हाड, अभिजित पवार, महाराष्ट्र प्रदेश युवक सरचिटणीस राजेश कदम, ठाणे जिल्हा प्रशासन सरचिटणीस राजेश साटम, व्यापारी सेलचे अध्यक्ष संजीव दत्ता, अंकुश मडवी, रचना वैद्य, समीर नेटके, विशाल विशांत गायकवाड, ज्ञानेश्वर राजपंखे, व्यापारी सेलचे अध्यक्ष संजीव दत्ता, शिवा ठाकूर, महेश भाग्यवंत, हिरामण गंगावासी, पद्माकर पाटील, शिवा यादव, दिगंबर गरुड, एकनाथ जाधव, जयेश पाटील, राहुल पाटील, इक्बाल शेख, फुलबानो पटेल, दिलीप उपाडे, विलास पाटील, विजय बागल, विजय पवार, सुषमा यादव, रोहिदास पाटील, राजू शिंदे, मनीषा पाटील, साबिया खान उपस्थित होते.
अरे भाई तू थांबवतोय मध्ये काय भाऊ? अरे भाई तू थांबवतोय मध्ये काय भाऊ?
मराठी माणसाची, मराठी मुलखाची ओळख म्हणजेच तुमचे माझे महाराज आहेत. त्या महाराजांना मानाचा मुजरा करतो आणि इथल्या समस्त सगळ्यांना परत एकदा राज्याभिषेकच्या राज्याभिषेकाच्या खास खास शुभेच्छा देतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. माझ्याबरोबर घोषणा देऊया.